तुम्ही आम्हाला काय सांगितलं की शिवसेनेच्या विचार वाढवण्यासाठी आम्ही दुसरी शिवसेना काढली, शिंदे सेनामध्ये आम्ही जातोय. मग शिवसेनेचा विचार जर तुम्हाला या जिल्ह्यामध्ये टिकवायचा होता तर तुम्ही किरण उर्फ भैय्या सामंत, भैय्या सामंत हे काय माझ्या जवळचे नाहीत, मित्र आहेत, परंतु माझ्या पक्षाचे नाहीत, परंतु त्यांनी त्याच्यानंतर त्यांची कुचेष्टा केली. कुचेष्टा केली का हे मंत्री होऊ शकतात का? ही केलेली कुचेष्टा आहे. एखाद्या आपल्या पक्षाच्या पक्षाचा एखादा कार्यकर्ता असेल तर त्याची कुचेष्टा करणं पण अयोग्य आहे ना. भविष्यामध्ये त्यांची पावलं ही कुठे जात आहेत हे आज जरी धनुष्यबाणाकडे किंवा शिंदे सर शिंदे शिंदेच्या सोबत असले तरी भविष्यामध्ये हे शिंदेच्या सोबत राहू शकत नाही. यांनी सातत्याने पक्ष बदलला आहे. पक्ष बदलण्याची कारणं सातत्याने त्यांनी नेते बदलले, त्याची कारणं त्यांनी राजकारण हे व्यवसाय म्हणून करतायत आणि त्यांनी तोच माझा तिस तिसरा एक प्रश्न आमचा आहे, ते सातत्याने सांगतायत की मी जमिनी विकून राजकारण करतोय. त्यांनी कुठची जमीन वडिलोपार्जित जमीन कुठची विकली आणि राजकारणात ती जाहीर करावी. त्यांनी एक इंचही वडिलोपार्जित जी जमीन विकली नाही. जे व्यवसायाच्या निमित्ताने घेतलेले होते ते जमीन व्यवसाय म्हणून त्यांनी विकलेले आहेत. फक्त जे बेळगावमध्ये एक त्यांचं का भाडोत्री राहत होते ते त्यांनी विकलं, ते सगळ्या कुटुंबांनी एकत्र येऊन विकलेलं आहे, ते दिपक केसरकरनी विकलेलं नाही. परंतु त्यांनी जाणीवपूर्वक स्वतः कुठची जमीन वडीलपार्जित जिंकली विकली आणि व्यवसाय केला, राजकारण केलं, हे त्यांनी जाहीर करावं. बदलते बदलती धोरणे राहिलेली आहेत, ते निश्चित मी सांगतो ते शिंदेना कधी पास करून जातील हे शिंदेनाही समजणार नाही. कारण जे जे व्यापारी असतील, कामत असतील, तिमलो असतील, तिमलोंचे एकोणीसमध्ये मला सहा ते सात फोन आले, ते मी आज ह्या ठिकाणी सांगत नाही, परंतु त्यांच्यासोबत असलेल्या माणसांची जी वक्तव्य होती ती अत्यंत दुःखदायक आणि दुर्दैवी, म्हणजे प्रत्येकाकडे फसवणूक झाली असं त्या ठिकाणी दिसत आलेलं आहे.